Kolhapur lok sabha मतदारसंघातील शिवसेना, भाजप आणि मित्रपक्षांचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांनी आज आपला अर्ज दाखल केला. कोल्हापुरातील जयलक्ष्मी सांस्कृतिक भवन येथून मिरवणुकीस हलगीच्या कडकडाटात प्रारंभ झाला. प्राध्यापक मंडलिक यांनी नेते आणि कार्यकर्त्यांसह पायी जाणे पसंत केले. जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात आलेल्या या मिरवणुकीमध्ये पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, आमदार राजेश क्षीरसागर, आमदार प्रकाश आबिटकर, आमदार चंद्रदीप नरके, माजी आमदार संजय बाबा घाटगे, म्हाडा पुणेचे अध्यक्ष समरजित सिंह घाटगे, महेश जाधव, बाबा देसाई, संजय पवार, विजय देवणे, रविकिरण इंगवले, वीरेंद्र मंडलिक, संग्राम कुपेकर यांचेसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. अर्ज सादर केल्यानंतर प्राध्यापक संजय मंडलिक यांनी माध्यम प्रतिनिधींशी संवाद साधला.
शिवसेना, भारतीय जनता पक्ष, RPI आणि रासपच्या वतीनं आज आम्ही उमेदवारी अर्ज भरला. उमेदवारी अर्ज भरत असताना फक्त पदाधिकारी घेऊन अर्ज भरायची कल्पना होती, पण उत्स्फूर्तपणाने जनताही त्यामध्ये सामील झाली आणि खऱ्या अर्थानं कोल्हापूरची लोकसभेची निवडणूक ही आता जनतेनं हातामध्ये घेतलेली आहे, हे या निमित्तानं सिद्ध झालं. नरेंद्रभाई मोदींना पंतप्रधान करण्यासाठी, त्यांचे हात बळकट करण्यासाठी धनुष्यबाण या चिन्हावर जास्तीत जास्त मताधिक्य देण्याचा निर्धार आजच्या फॉर्म भरण्याच्या दिवशी जनतेने केलेला आहे. हा विश्वास या निमित्तानं मला व्यक्त करायचा.
कॅमेरामॅन रोहित सूर्यवंशीसह उत्तम पाटील, live Marathi, Kolhapur.